नवी मुंबईतील आग्रोळी गावातील मनपाच्या उद्यानात शिवसेना महिला जिल्हाध्यक्ष आणि माजी नगरसेविका सरोज पाटील, शिवसेना उपजिल्हा प्रमुख रोहिदास पाटील आणि युवासेना बेलापूर शहराध्यक्ष नयन पाटील यांच्या पाठपुराव्यातून खासदार नरेश म्हस्के यांच्या खासदार निधीतून ओपन जिम आणि लहान मुलांसाठी खेळणी पाळणी बसविण्याच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. खासदार नरेश म्हस्के यांच्या उपस्थितीमध्ये ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते या कामांचे भूमिपूजन संपन्न झाले. वर्षभरातच खासदार नरेश म्हस्के आपल्या कामाची छाप सोडत असून अनेक विभागामध्ये खासदार निधी देऊन विविध नागरी कामे करत आहेत. आग्रोळी गाव म्हटलं की सरोज पाटील, रोहिदास पाटील आणि नयन पाटील यांच्या सामाजिक कार्याने सर्व सेवा सुविधायुक्त गाव अशी ओळख नजरेसमोर येते. आग्रोळी गावाला परिपूर्ण स्मार्ट विलेज बनवण्याचा ध्यास मनाशी बाळगत पाटील कुटुंबीय सामाजिक कार्य करत असून नागरिकांचा देखील मोठा पाठिंबा त्यांना लाभतोय. यावेळी खासदार नरेश म्हस्के यांना प्रभागातील काही समस्यांचे निवेदन शिवसेना महिला जिल्हाध्यक्ष सरोज पाटील आणि युवासेना बेलापूर शहराध्यक्ष नयन पाटील यांनी दिले.
नवी मुंबईच्या विकासाकरता आतापर्यंत जवळजवळ माझ्या प्रयत्नांनी करोडो रुपयांचा निधी आपण उपलब्ध केलेला आहे. महानगरपालिका अस्तित्वात नसल्यामुळे, प्रशासकीय कारभार असल्यामुळे अनेक ठिकाणची गार्डन्स असतील, ज्येष्ठ नागरिक कट्टे असतील, छोटे मोठे रस्ते असतील, त्याची दुरावस्था झालेली आहे, निधी उपलब्ध होत नाही आहे. परंतु एकनाथ शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनातून या ठिकाणी खासदार म्हणून निधी उपलब्ध केलेला आहे. आज जवळजवळ 6वं ते 7वं भूमिपूजन आहे. ऐरोली असेल, इतर सर्व परिसरातील पहिल्या टप्प्यामध्ये जवळजवळ 40 एक ठिकाणी आपण भूमिपूजन करणार आहोत, कामं सुरू करणार आहोत. विविध हेडमधून निधी उपलब्ध केलेला आहे आणि या नवी मुंबईच्या विकासामध्ये खारीचा वाटा उचलण्याचं काम या ठिकाणी करत आहे. बरेच दिवसापासूनचा जो विषय होता कंडोनियम अंतर्गत या नवी मुंबईमध्ये गेले 15 वर्ष या नियमाचा आधार घेऊन कामं केली जात नव्हती. म्हणजे अगदी धूर फवारणी असते मच्छर मारण्याकरता, ती सुद्धा केली जात नाही. जनता दरबारात बसलेले असताना तक्रार घेऊन लोक आली की आमच्या विभागात फवारणी होत नाही. आणि जेव्हा मी आयुक्तांना फोन लावला त्यावेळी कळलं की ते कंडोनियम अंतर्गत एरिया आहे म्हणून महानगरपालिका त्या ठिकाणी काम करत नाही. एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आमचे सर्व पदाधिकारी घेऊन असीम गुप्ता यांच्याकडे आम्ही बैठक लावली आणि त्या कंडोनियम जे काही यांनी जो काही या नवी मुंबईच्या विकासामध्ये आडकाठी आणलेली आहे, त्या अंतर्गत ड्रेनेज विभागाची असतील, पाण्याची कामं असतील, ती महानगरपालिकेने करावी अशा पद्धतीचा निर्णय झाला. माननीय असीम गुप्ता UDTचे सचिव त्यांनी तशा पद्धतीचे आदेश दिले. यापुढे तर पुढची कामं होतीलच. आणि आज किमान 250च्या वरच्या करोडचे प्रस्ताव महानगरपालिकेने तयार केलेले आहेत आणि गेले 15 वर्ष जी कामं होत नव्हती त्याला दिशा देण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. माझे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी असतील, नगरसेवक असतील, आमचे सर्व नेते असतील, यांच्या माध्यमातून हा नवी मुंबईचा मोठा प्रश्न आम्ही सोडवलेला आहे.